जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची जम्बो कार्यकारिणी जाहीर. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तालुक्यातील एकशे पंच्याहत्तर निष्ठावंत युवकांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. तालुक्यातील होतकरू तळागाळातील कार्यकर्ते सक्रिय करण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि निवडणुकीत पक्षाचं ध्येय धोरण सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं एकशे पंच्याहत्तर पदाधिकारी यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हाध्यक्ष बालसिंग यांच्या आदेशानं ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आल्याचं तालुकाध्यक्ष अजय काशीद, युवक तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहराध्यक्ष पवन राळेभात, ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी जाहीर केलं आहे. जामखेड शहरात नुकतीच पत्रकार परिषद घेत या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. तसंच लोकसभा निवडणुकीत तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणार आहे. नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये धुसफूस सुरू होती. याच संदर्भात आज खासदार सुजय विखे, आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आल्याचं तालुकाध्यक्ष अजय काशीद यांनी सांगितलं.
आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब आणि मागचे खासदार आणि आजचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामध्ये जी छोटंसं मिसअंडरस्टँडिंग होतं ते आदरणीय महाराष्ट्राचे लोकनेते फडणवीस साहेब यांच्यामार्फत ती त्यांचं गैरसमज निघून गेलंय. आणि एवढंच नाही तर जी कार्यकर्त्यांचं गैरसमज होत होता, काही गटमध्ये त्रास होऊ नये, तर ते विषय बी आता काही राहिला नाही. सगळे एका जुवानी काम करणार आहे आणि सगळे भारतीय जनता पार्टी आपले जो बी कॅन्डिडेट आहे त्यासाठी ती पूर्ण ताकदीने मेहनत करणार आहे.
खासदार विखे साहेबांचा प्रचार आता कशा पद्धतीने सुरू करणार आहे तुम्ही जामखेड तालुक्यात?
आता खासदार विखे साहेबांचा प्रचार, जी प्रचारची आम्हाला वरनं गाईडलाईन येणार आहे त्यामार्फत आम्ही ह्या चोवीसच्या निवडणुकीसाठी आम्ही तयारी करतोय. उद्याच आमची बैठक आहे आणि उद्यापासून आमच्या प्रचारची सुरुवात होणार आहे. तर ह्या अगोदर जी लोकप्रतिनिधी निवडून आलते विधानसभामध्ये, जी लोकप्रतिनिधी निवडी निवडून आलते त्यांनी वातावरण असं केलं का तुम्ही आमच्याकडे या, नाही तर तुम्हाला कुठं ना कुठं अडचणीचं वातावरण करू. त्यानिमित्त त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते पक्षातून फोडायचा प्रयत्न केला आणि ती फोडण्यात कुठं सक्षम झालं असताना पण ती भीतीमुळं जी पोरं गे जी कार्यकर्ते आमचे गेले होते ते आज वापस आमच्यापाशी येऊन आमच्या सोबत ठाम आहे. आणि ही त्यांचं सांगण्यात येतं की आम्ही भीतीच्या वातावरणामुळे आम्हाला तिकडे जावं लागलं, पण आमचं मन आणि तन आज भारतीय जनता पार्टीमध्येच आहे.
मागील कार्यकारिणी निवडीवेळी प्रचंड दहशत होती. अनेक कार्यकर्ते दडपणाखाली होते. अनेक जण मनानं भाजपात तर शरीरानं दुसऱ्या पक्षात गेले होते. आता परत घर वापसी झाली आहे. तेव्हा आम्ही निष्ठावान आणि ग्रामीण भागातील तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी दिली आहे. येणाऱ्या सर्वच निवडणुकीत याचा चांगला परिणाम दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष अजय काशीद यांनी आपल्या कार्यकारिणीमध्ये पाच सरचिटणीस, एक कोषाध्यक्ष, अकरा उपाध्यक्ष, अकरा चिटणीस यांची नियुक्ती केली आहे.
जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी जाहीर होती आहे. ह्यासोबत भारतीय जनता पार्टी फर्दर बॉडीची तर होती होती, त्यासोबत आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय बाजीराव गोपाळघरे युवा मोर्चाची कार्यकारिणी जाहीर करतात. आमचे शहराचे अध्यक्ष माननीय पवनराजे राणेबाग ही शहराची कार्यकारिणी जाहीर करतात. आणि माननीय ओबीसी सेलचे आमचे विष्णूजी गंभीर आहे ही ओबीसी सेलची कार्यकारिणी जाहीर करतात. येणाऱ्या काळात जी बाकी कार्यकारिणी राहिली, जसे महिला मोर्चा आहे, अल्पसंख्या आहे, ही कार्यकारिणी बी आपल्या समोर येणार आहे. पण ह्या वेळेस लोकसभा चोवीस दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ही भारतीय जनता पार्टी आपल्या पूर्ण ताकदीने समोर जाणार आहे. आपण पाहिलं मागच्या वेळेस जेव्हा एक कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं निर्माण झालं, जी आमदार ह्या तालुक्यात निवडून आलते त्यांची एक दहशत म्हणून आपल्या समोर आलती आणि कार्यकर्त्यांना भिडवायचं, कार्यकर्त्यांना प्रेशर करण्याचा कार्यक्रम ते करत होते. आणि ह्या बांधूंना आज कार्यकारिणीच्या निमित्त अजून एक सूचना द्यायची इच्छा व्यक्त करतोय का उद्या दिनांक दोन रोजी आपले लोकसभाचे उमेदवार आदरणीय सुजयदादा विखे पाटील, त्यासोबत आपले सर्वांचे नेते माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात, तसंच ह्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपजी भालसिंग यांच्या माध्यमातून लोकसभा निवडणूकची प्रचार बैठक आणि कार्यकर्त्यांचा मेळावा भारतीय जनता पार्टीचा ठेवण्यात आला आहे. तर ह्या निमित्त मी आपल्या सगळ्यांना सांगण्याचा ही आनंद आहे का भारतीय जनता पार्टीने आता दोन हजार चोवीसची निवडणूक मोदी साहेबांचा जो स्वप्न आहे चारसो पार ती करायसाठी प्रत्येक कार्यकर्त्याने हातामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेतलाय आणि त्या अनुषंगाने ती भारतीय जनता पार्टीचं काम करायला पुढे जाणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती राहील का येणारे लोकसभा निवडणूकमध्ये आपण सर्व जी मोदी सरकारने कामं केलं ती आमच्या मार्फत तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं काम करणार आहे, पण तुमच्या मार्फातून ही घरोघरी पर्सन टू पर्सन ही जाण्याचे मार्फत अशी अपेक्षा करतोय.
आणि
आमदार प्राध्यापक राम शिंदे, डॉक्टर भगवान मुरुमकर, रवी सुरवसे, सोमनाथ पाचारणे, शरद कारले, प्रवीण सानप, वैजनाथ पाटील, विष्णू भोंडवे यांच्यासह पन्नास जण कायम निमंत्रित सदस्य आहेत. यामध्ये एकूण पंच्याण्णव जणांची निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे यांनी आमदार प्राध्यापक राम शिंदे, खासदार सुजय विखे पाटील, अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली तीन सरचिटणीस, दहा उपाध्यक्ष, एक कोषाध्यक्ष, दहा चिटणीस, एक सोशल मीडिया प्रमुख, एक प्रसिद्धी प्रमुख, एक सहप्रसिद्धी प्रमुख, अकरा निमंत्रित सदस्य अशा एकूण अडतीस जणांना संधी दिली आहे. भाजपा शहराध्यक्ष पवन राळेभात यांनी जामखेड कार्यकारिणी जाहीर केली आहे. यामध्ये कोषाध्यक्ष, सरचिटणीस, उपाध्यक्ष, चिटणीस, सोशल मीडिया प्रमुख अशा एकूण पंचवीस जणांना संधी देण्यात आली आहे. जामखेड तालुका भारतीय जनता पार्टी ओबीसी तालुकाध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी आपली कार्यकारिणी जाहीर केली आहे. यात तीन सरचिटणीस, सहा उपाध्यक्ष, सहा चिटणीस, एक प्रसिद्धी प्रमुख, एक शहराध्यक्ष, एक शहर चिटणीस, एक शहर सरचिटणीस अशी एकूण अठरा जणांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे.
व जामखेडचे तालुका अध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीची शहर कार्यकारिणी असेल, तसेच युवक युवक तालुक्याची कार्यकारिणी असेल व ओबीसी सेलची कार्यकारिणी असेल, मी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी पवन राळेभात तसेच या ठिकाणी आमचे उपस्थित असलेले युवक भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाजीरावजी गोपाळघरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले ओबीसी सेलचे आमचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ गंभीरे, आम्ही तिघांनी तालुकाध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जम्बो कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या कार्यकारिणीमध्ये साधारणतः नवीन चेहऱ्यांना जवळपास एकशे सत्तर लोकांची कार्यकारिणी आम्ही तालुक्याच्या या ठिकाणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये होतकरू, कष्टकरू व भारतीय जनता पार्टीचे विचार, नरेंद्र मोदी साहेबांचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नव्याने जोशाने काम करणारे सर्व तरुणांना या ठिकाणी आम्ही संधी दिली आहे. मी या ठिकाणी आमच्या शहराची जी कार्यकारिणी जाहीर केली आहे त्या त्या कार्यकारिणीमध्ये विशेष करून शहरामधील सर्व जाती धर्माच्या लोकांना या, या ठिकाणी त्यांनी उत्स्फूर्त भाजपमध्ये काम करण्यासाठी त्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी आमची ही कार्यकारिणी जाहीर झाली आहे.
प्रतिनिधी नसीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.